Bhoomiputra News, वास्तव बातमी.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण सुरू केलंय. यामध्ये त्यांची प्रकृती खालावत चालली असून ते बेशुद्ध पडले आहेत. आरक्षणापेक्षाही त्यांच्या प्रकृतीची काळजी संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरातील समाज बांधवांना वाटत आहे. यामुळे त्यांनी आपले आमरण उपोषण स्थगित करून उपचार घ्यावेत, अन्यथा माळशिरस तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारीपासून अकलूज येथील महर्षी चौकात सकाळी अकरा वाजल्यापासून जोपर्यंत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील उपचार घेत नाहीत तोपर्यंत समाज बांधव मोठ्या संख्येने आमरण उपोषण करणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली. यावेळी बोलताना सकल मराठा समाज बांधव अण्णासाहेब शिंदे आणि अरुंधती हजारे म्हणाल्या की,
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे असताना त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्र चिंताग्रस्त असताना माळशिरस तालुक्यात देखील त्याचे पडसाद उमटताना आपल्याला दिसत आहेत. माळशिरस तालुक्यात मनोज जरांगे पाटील यांनी उपचार घ्यावेत आणि त्यांची तब्येत बरी व्हावी यासाठी माळशिरस तालुक्याच्या वतीने काही नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी आपण सकल मराठा समाज बांधव माळशिरस तालुक्यात चर्चा करणार आहोत. माळशिरस तालुक्यात मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीच्या काळजीसाठी काय नियोजन केलं आहे?
जय जिजाऊ, जय शिवराय. आताच सकल मराठा समाज माळशिरस तालुक्याच्या वतीने आता आमची मीटिंग संपन्न झाली. एकमताने असे ठरलं, जोपर्यंत आमचं दैवत मनोज जरांगे पाटील उपचार घेत नाहीत तोपर्यंत आम्ही सात लोक उपोषणाला बसणार आहेत. अतिशय सर्व तालुक्यातला समाज आज भावनिक झालेला आहे, सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. आम्ही आता ठरवलेलं आहे की उद्यापासून उपोषणाला बसून जोपर्यंत आमचं दैवत जरांगे पाटील उप-, उपचाराला प्रतिसाद देत नाही तोपर्यंत सात लोक आमरण उपोषणाला बसणार आहोत.
उपचार घ्या, उपचार घ्या, उपचार घ्या, उपचार घ्या,
मनोज जरांगे पाटील आणि उपचार घ्यावे
लढेंगे, जीतेंगे.
सकल मराठा बांधव डोळे पाणावलेले आहेत. आपण पाहतोय अतिशय भावनिक असा हा प्रकार आहे माळशिरस तालुक्यात. या ठिकाणी काही महिला भगिनी आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. आपणही उद्या माळशिरस तालुक्यात मनोज जरांगे पाटील यांनी उपचार घ्यावे यासाठी आमरण उपोषण करणार आहे. काय भावना आहेत आपल्या त्या पाठीमागे?
गेली पाच दिवस झालं, जय जिजाऊ जय शिवराय. गेली पाच दिवस झालं आज जरांगे पाटील साहेब उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची दखल शासन घेत नाही आहे. इतकं भयान वाटायला लागलेलं आहे. आज आम्ही सगळ्या महिला हळदी कुंकाचा कार्यक्रम करत होतो, पण आज कुणाचं तरी कुंकू वाचलं वाचलंच पाहिजे ह्यासाठी मी स्वतःहून मी इथं ह्या उपोषणाला तयार तयार झालेले आणि जरांगे पाटील साहेबांनी उपचार करून घ्यावेत ह्यासाठी एक आहे. आणि शिवाय हे जे मुर्दाड शासन आहे ना, जरा सुद्धा लक्ष न देणारं शासन आहे ना, त्या शासनाच्या विरोधात माझं उपोषण असणार आहे.
आरक्षणासाठी उपोषण आहे की मनोज दादांसाठी उपोषण आहे?
मनोज दादा आम्हाला पहिल्यांदा महत्वाचे आहेत, कारण ते आमचे नेते आहेत. एवढे बाकीचे नेते असून काही सुद्धा उपयोग नाहीये. आम्हाला मोर आम्हाला मनोज दादा पहिल्यांदा जगले पाहिजे. ते जगले तर आम्ही नक्कीच लढणार आणि नक्कीच जिंकणार आहोत.
अतिशय भावनिक अशी साथ या ताईंनी घातलेली आहे.
उपचार घ्या, उपचार घ्या,
मराठा आरक्षणापेक्षा आमच्यासाठी महत्वाचं आहे.
उपचार घ्या,
त्यांना उपचार घ्यावेत आणि मराठा समाजाला न्याय मिळावा अशी माझी या ठिकाणी प्रामाणिक भावना या ठिकाणी व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन व्हिडिओ जर्नलिस्ट शिवराम गायकवाड सह Bhoomiputra News अकलूज.
संपादक Bhoomiputra News. महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.